विवाहित महिलेने माहेरून पैसे आणावे त्यासाठी शारीरिक मानसिक छळ करून आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सासरच्या 3 जणांना गुंडाविरोधी पथकाने गुजरात बॉर्डर येथून दिनांक 25 मे रोजी ताब्यात घेतलंय. याबद्दल अधिक माहिती अशी की काही दिवसांपूर्वी दिलीप प्रभाकर माडीवाले यांनी 20 मे रोजी गंगापूर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांची मुलगी भक्ती अथर्व गुजराती या गंगापूर भागात सासरी नांदत असताना पती अथर्व गुजराती, सासरे योगेश गुजराती व सासू मधुरा गुजराती यांनी संगनमत करून भक्ती यांना माहेरून पैसे आणावे त्यासाठी शारीरिक आणि मानसिक छळ केला. वारंवार होणाऱ्या जाचाला कंटाळून भक्ती हिने स्वतःचे आयुष्य संपवले. त्यानंतर गुजराती कुटुंबीय हे नवसारी राज्य गुजरात येथे पळून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुजरात येथे पथक रवाना करण्यात आले. पतीसह सासू सासऱ्यांना गुंडाविरोधी पथकाच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतले. पुढील तपासासाठी त्यांना गंगापूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरण ताजे असतानाच नाशिक येथे देखील हुंडाबळीने अजून एक बळी घेतला असून हुंडाबळी या प्रथेला आळा बसेल का, किती निष्पाप महिलांचा अजून जीव जाणार असा प्रश्न नागरिकांमधून होत आहे.
मे 2025 रोजी तिच्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केलेली होती. त्या अनुषंगाने पहिल्यांदा आमच्याकडे ADR दाखल झाला आणि त्यानंतर जी पीडित मुलगी आहे तिच्या वडिलांच्या फिर्यादीनुसार ते गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गंगापूर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 123/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 108 म्हणजे गुन्हा 306, 115(2), 352, 3(5) अशा प्रकारे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ह्याच्यामधून जे काही तिचा पती जो होता अथर्व गुजराती, सासरे योगेश गुजराती आणि त्यांची सासूबाई जी आहे मधुरा गुजराती, या तिघांना काल रात्री 12-12:30च्या दरम्यान आम्ही गुजरात बॉर्डरवरून ताब्यात घेतलेलं होतं. आम्ही सकाळी त्यांना अरेस्ट दाखवलेला आहे गंगापूर पोलीस स्टेशन मध्ये आणि आज रोजी कोर्टामध्ये प्रोड्यूस केले असता तिघा जणांनाही म्हणजे सासू सासरे आणि नवरा त्या तिघांनाही 2 दिवसाचा PCR दिलेला आहे. ह्याच्यामध्ये फिर्यादीमध्ये असं होतं की भक्ती गुजराती जी होती तर तिचा जो नवरा होता अथर्व गुजराती, हा ह्याचे बाह्य संबंध असल्यामुळं बऱ्याच वेळा दोघांच्यात वाद व्हायचे. त्यांचे इंटरकास्ट मॅरेज असल्यामुळं सासू सासऱ्यांचाही वाद होता, त्यामुळे सासू सासरे आणि ह्यांचं पटत नव्हतं, त्यामुळे कंटिन्यू वाद असल्यामुळे ती बऱ्याच वेळा माहेरी गेलेली होती आणि आता ते वाद विकोपाचे गेलेले होते. गेले 2-3 महिने सुद्धा ती माहेरीच होती. तिला परत जाऊन आणलं, परत दारू पिऊन तिला मारणं किंवा दारू पिऊन पैशाची मागणी करणं अशा प्रकारचे आरोप हे पीडितेच्या वडिलांनी केलेले आहेत फिर्यादीमध्ये.
एबी न्यूज करिता विवेक कडवे, नाशिक.